जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे आज गेली महिनाभर वातावरण चालू आहे, या वातावरणामध्ये राजकारण एक बाजूला आणि गावचं गाव पण एक बाजूला, असं आमच्या गावातले सर्व तरुण व वृद्ध किंवा जे मतदार बंधू भगिनी असतील ह्यांनी आज अतिशय सकाळपासून की खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान झालेलं आहे. आणि इथून पुढं आज जो आजचा हा शेवटचा टप्पा आहे तो पार पडलेला आहे. ह्याच्यामध्ये 90% मतदान झालेलं आहे. ह्या मतदानामध्ये कुठेही कसल्याही गालबोट लागलेलं नाही आहे. हेच आपलं संस्कार किंवा संस्कृती पुढं जपून आपण गावाचं गाव पण एक ठेवूया असं मी सगळ्यांना सांगतो.
गावाने एक आदर्श निर्माण केला आहे की आज कोणताही पक्ष असो किंवा काय असो, सर्वजण एकत्र होऊन एकमताने मतदान केलेलं आहे.
हो, सर्वांनी एकमताने ज्याच्या त्याचा शेवटी हा प्रत्येकाचा स्वतंत्र भाग असतो, कुणाला मतदान करायचं किंवा कुणाला नाही करायचं. ह्या सगळ्या वातावरणामध्ये कोणी कोणाला कसल्याही पद्धतीचं गालबोट न लावता अगदी अतिशय आपलं मैत्रीपूर्ण मतदान झालेलं आहे. याच्यामध्ये मी सर्व गावाचं किंवा तरुण वर्गाचं सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो.